हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या सुंदर विचार या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. आपण मृत्युंजय कादंबरीचा आज भाग पाचवा ऐकणार आहोत. आपण आत्तापर्यंत ऐकले होते की कर्ण, त्याचे बाबा आणि त्याचा छोटा भाऊ हे हस्तिनापूरला येऊन पोहोचले आहे आणि ते महाराजांना भेटले आहेत व महाराज त्यांच्याशी संवाद साधतायत. चला तर मग बघूया की काय संवाद होतोय त्यांच्यामध्ये. मी आपला सेवक सूतराज अधिरथ आपणाला क्षेम इच्छून वंदन करीत आहे. माझे हे पुत्र कर्ण शोणही अत्यंत आदराने आपल्याला वंदन करत आहेत महाराज. वाकूनच बाबा म्हणाले, ए सुतराज अधिरथा, काय म्हणते तुझी चंपानगरी? आणि तु तुझ्याबरोबर तुझा तो कवचकुंडल असलेला पुत्रही आहे की काय? आम्ही पुष्कळ ऐकले आहे त्याच्या कवचकुंडलांबद्दल. होय महाराज, तोच हा कर्ण. असं बाळकर्णा, जवळ ये. त्यांनी अचूक माझ्याकडे हात केला. बाबांनी मला त्यांच्याजवळ जाण्यासाठी खुणावलं. मी झटकन पुढं आलो. महाराजांनी चाचपडत माझा हात हातात धरला. मी त्यांच्या चेहऱ्याकडे पाहिलं. त्यांच्या दोन्ही डोळ्यांच्या लिबलिबीत तांबसर कडा पाणावल्या होत्या. पापण्यांजवळचे स्नायू पापण्या उघडण्यासाठी अतिशय अधीरतेने वळवळू लागले. पण पापण्या उघडण्याऐवजी डोळ्यांच्या कडांवर साचलेलं पाणी मात्र घरंगळून गालावरच्या शुभ्र दाढीत मिसळलं. मी वाकून त्यांच्या चरणांना स्पर्श केला. त्यांनी दंडाला धरून मला झटकन वर उठविलं. आपल्या थरथरत्या हातांनी त्यांनी माझा चेहरा आपल्या ओंजळीत धरला. बोटांनी कानातली कुंडलं चाचपून पाहिली. त्यांच्या त्या थरथरत्या स्पर्शात कसली तरी विलक्षण ओढ होती. भुवया उंचावीत उजवीकडे वळून ते म्हणाले, विदुर, खरोखरच आश्चर्य आहे. याची ही मांसल कुंडलं म्हणजे असामान्य गोष्ट आहे. होय महाराज, आणि त्याच्या अंगावर हिरण्यवर्णाचं कवचही आहे. विदुरानं बाबांकडे पाहत विचारलं, अधिरथा, तू तर श्यामवर्णी आहेस, मग तुझा हा पुत्र हिरण्यवर्णी कसा? तो मातृवर्णी आहे गुरुदेव. बाबा हात जोडून महाराजांना म्हणाले, एक विनंती आहे महाराज. बोल अधिरथा, काय आहे? राजकुमारांच्या बरोबर या माझ्या पुत्रांनाही काही युद्धशास्त्र शिकायला मिळ मिळालं तर? अवश्य अधिरथा. असाच जा आणि गुरु द्रोणाचार्यांना भेटून यांची नावं त्यांच्या युद्धशालेत आत्ताच टाक घालून टाक. डावीकडं उभ्या असलेल्या उंच व्यक्तीला महाराज म्हणाले, वृषवर्मा, यांना लागेल ती मदत करा. आज्ञा महाराज. राजदंड जराही न वाकविता अमात्य वृषवर्मांनी वंदन केलं. महाराजांना वंदन करून आम्ही बाहेर पडलो. वळवण्यापूर्वी मी विदुरांकडे पाहिलं. त्यांचा भव्य कपाळावर एक बारकीशी आठी उठलेली मला दिसली. कुठंतरी लांबवर पाऊस पडत असला की कधी कधी निरभ्र आकाशात सुद्धा नुसतीच वीज चमकून जाते तशी ती मला वाटली.
आम्ही नगरातून युद्धशाळेकडे चाललो. मी बाबांना विचारलं, महाराजांच्या डोळ्यांना काय झालं आहे? ते अंध आहेत बाळ. आणि म्हणूनच त्यांच्या पत्नी राजमाता गांधारी देवीसुद्धा समदुःखी होण्यासाठी डोळ्यांना वस्त्र बांधून हे जग पाहण्याचं टाळतात. राजमाता गांधारी देवी? होय, युवराज दुर्योधनाची माता. त्यांना आणखी नव्याण्णव पुत्र आहेत. आता युद्धशालेत तू त्या सर्वांना पाहशीलच. महाराज पांडूचे पुत्र पांडवही तुला आता पाहायला मिळतील. पांडव? होय, या राज्याचे खरे अधिकारी कौरवराज महाराज पांडू होते. पण ते अकालीच वारल्यामुळे हे राज्य त्यांचे बंधू महाराज धृतराष्ट्र यांच्याकडे आलं. त्या महाराज पांडूचे जे पाच पुत्र आहेत त्यांनाच नगरजन पांडव म्हणतात. म्हणजे राजकुलात एकशे पाच राजकुमार आहेत तर एकूण. इतके राजकुमार एकमेकांशी कसे वागत असतील याचं कुतूहल माझ्या मनात निर्माण झालं. आणि दोन महाराज आणि एक पितामह, पितामह भीष्म, बाबा म्हणाले. दोन महाराज कोण? एक महाराज धृतराष्ट्र आणि दुसरे विदुर. विदुर महाराज कसे? मगाशी तर तुम्ही त्यांना गुरुदेव म्हणालात. होय बाळ, महाराज धृतराष्ट्रांचे गुरुदेव विदुर हे बंधू आहेत, पण त्यांनी राजसन्यास घेतला आहे. संन्यास? संन्यास म्हणजे काय? संन्यास म्हणजे त्यांनी सगळ्या गोष्टी सोडून दिल्या आहेत. हे राज्य, हा राजवाडा, हे वैभव यापैकी कशावरच त्यांनी अधिकार सांगितला नाही. मग ते इथे कसे राहतात? आपल्या आंधळ्या भावाचा राज्यकारभार लंगडा पडू नये म्हणून. त्यांच्या प्रत्येक शब्दाला इथं मान आहे. तसाच पांडवांची माता राजमाता कुंतीदेवींनाही. राजमाता कुंतीदेवी? मी काहीतरी प्रश्न विचारणार होतो, इतक्यात कडेच्या कुंजातून एक कोकीळ जोरजोरानं कुहू कुहू करीत अशोकाच्या झाडावरून भरकन उडाला नि आमच्या डोक्यावरून निघूनही गेला. मी त्यांच्याकडे पाहिलं. मला भगदत्ताची आठवण झाली. तो एकदा म्हणाला होता की सप्तस्वरात ताना मारणारा कोकीळ कावळीच्या घरट्यात वाढत असतो, कारण त्याच्या आईनंच त्याला कावळीच्या घरट्यात जन्म घ्यायला लावलेलं असतं. किती वेडा आहे भगदत्त. अरे, कोकीळ कुठं वाढतो याच्याशी काय करायचं आहे? योग्य काल येताच आसमंत दणाणून सोडणारी त्याची तान ऐकू आली म्हणजे झालं. चालत चालत आम्ही एका भव्य मंदिराजवळ आलो. ते मंदिर भगवान विष्णूंचं होतं. त्याचा कळस सोन्याचा होता. मावळत्या किरणांनी तो कळस आकाशाच्या निळ्या पार्श्वभूमीवर झळाळत होता. सोनेरी किरण परावर्तित होत होते. महाराजांनीच तो कळस बसविला आहे, त्या कळसाकडे बोट दाखवीत बाबा म्हणाले.
मी विचार करू लागलो. या मंदिराला सोन्याचा कळस बसविणारा इथला राजा आंधळा आहे. हे अफाट वैभव त्याचं आहे, पण ते त्याला डोळाभर कधीच पाहता येत नाही. आंधळ्या राजाला एवढं वैभव देऊन ते न पाहता येईल अशी क्रूर व्यवस्था करणारं दैवच आंधळं नाही काय? शंभर मुलगे आणि हे एवढं अमाप राजवैभव असलेल्या या राजाला भाग्यवान म्हणायचं की हे सगळे पाहण्यासाठी डोळे नाहीत म्हणून अभागी म्हणायचं? आपले शंभर पुत्र हा आंधळा पिता कसा काय ओळखत असेल? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे डोळे नसतानाही या एवढ्या अफाट साम्राज्यावर तो लक्ष कसं ठेवीत असेल? छे, काही काही प्रश्नांचं उत्तरच देता येत नाही. बाळ, गेल्याबरोबर गुरुदेवांना लागलीच वंदन कर, बाबांनी जाता जाताच मला सूचना केली. बाबा, कसे दिसतात हो गुरुदेव? मी उत्सुकतेनं विचारलं. कसे म्हणून सांगू? आता बघशीलच तू त्यांना. आम्ही लगबगीनं चालू लागलो. नगरातील रस्ते नगरजनांनी फुलून गेले होते. दोहो बाजूस उंचच उंच प्रासाद उभे होते. मंदिराचे कळस आकाशाच्या पोटात घुसले होते. तिथल्या घंटांनी वातावरण भारून टाकलं होतं. मार्गावरून अश्वपाल घोडे घेऊन आणि स्त्रिया घडे घेऊन पाण्यासाठी गंगेकडे जात होत्या. व्यापारपेठा गजबजून गेल्या होत्या. पुष्कळ चालून आल्यानंतर आम्ही एक प्रचंड लोखंडी महाद्वाराजवळ आलो. त्याच्या दोन्ही बाजूंनी काळ्या रंगाच्या पाषाणाचा तट दूरवर निमुळता होत गेला होता. महाद्वारावरच्या भव्य कमानीवर त्रिकोणी भगवा ध्वज फडफडत होता. द्वारपालांनी आम्हाला पाहताच वंदन केलं. आम्ही वाकून आत गेलो. ती कुरूंची युद्धशाळा होती. आत सभोवती मोठी दालनं होती आणि मधोमध एक योजन घेराचा एक भव्य आखाडा होता. त्याचे अनेक भाग पडले होते. एका बाजूला मल्लांसाठी आखाडा होता. त्यात तांबड्या रंगाची बारीक माती गोलाकार पसरली होती. अनेक मल्ल युवकांच्या जोड्या त्यात एकमेकांवर डाव प्रतिडाव करीत झुंजत होत्या. त्या आखाड्यात मध्यभागी एक थोराड अंगाचा गौरवर्णी युवक दंड थोपटीत गोलाकार नाचताना दिसला. त्याच्या जवळपास कुणीच फिरकत नव्हतं. हात उंचावून तो आखाडभर थयथय नाचत होता. कर्णा, तो राजपुत्र भीम बघ आखाड्यात कसा सर्वांना आव्हान देत फिरतो आहे. त्याच्याकडे बोट दाखवीत बाबा म्हणाले. दुसऱ्या बाजूला अश्वारोहणासाठी भव्य जागा मोकळी सोडली होती. त्या जागेत घोड्यांना रांगेत धावता यावं म्हणून चकोऱ्या आखल्या होत्या. त्यांना धावताना सतत अडथळा व्हावा म्हणून जागजागी खंदक खणले होते. काही खंदक पाण्याने भरले होते. ठिकठिकाणी उंचच उंच कुंपणं उभी केली होती. अनेक युवक ते सर्व अडथळे लिलाया ओलांडून घोडी शिकविताना दिसले.
पूर्वेकडील बाजूस खड्ग्यांचे हात करण्यासाठी असंच एक पटांगण केलं होतं. त्याच्या कडेच्या सळ्यांवर विविध आकारांची चिलखतं आणि लहान मोठ्या ढाली टांगल्या होत्या. अनेक योद्धे खड्गांचा खणखणाट करत होती. एकमेकांवर दात ओठ खात तुटून पडत होते. पश्चिमेला पश्चिम बाजूला त्याच आकारांचं एक गोलाकार पटांगण होतं. गदेच्या सरावासाठी त्यात काही युवक गदा पेलत होते. गर्जना करीत मंडलं घेत होते. शूल, तोमर, शतघ्नी यासाठी लहान मोठी अशी अनेक क्रीडांगणं त्या भव्य जागेत तयार केली होती. सभोवती दगडी दालनं अनेकविध शस्त्रास्त्रांनी साठवून भरली होती. त्या आखाड्यावर कुठूनही पाहिलं तरी अगदी मध्यमावर दिसेल असा एक उंचच उंच लांबरुंद असा लक्षवेधाचा दगडी चौथरा होता. त्या चौथऱ्यावर निरनिराळ्या आकारांची फुलांनी सजलेली धनुष्य मांडली होती. एका बाजूला बाणांचे असंख्य भाते मांडून ठेवले होते. समोर अनेक लक्ष्य ठेवली होती. त्या चौथऱ्यावर एक सावळ्या रंगाचा युवक वीरासन घालून उजव्या पायाच्या चवड्यावर शरीर पेलून बसला होता. हातातील धनुष्याची प्रत्यंचा त्यानं कानापर्यंत खेचली होती. एक डोळा मिटून दुसऱ्या डोळ्यांची बाहुली त्याने बाणाच्या टोकासमोर स्थिर केली होती. त्याच्याजवळ त्याच्याजवळच एक सैलसर वस्त्र घातलेला, शुभ्र दाढी असलेला, डोक्यावरचे केस एकत्र बांधलेला उंच असा एक वृद्ध उभा होता. त्याची मुद्रा नदीच्या डोहासारखी शांत होती. त्या सावळ्या युवकाच्या प्रत्यंचेवरचा हात त्यानं सरळ केला. काहीतरी तो त्याला समजावून सांगू लागला. युवक ते लक्षपूर्वक ऐकत होता. बाबा त्या युवकाकडे बो युवकाकडे बोट दाखवत म्हणाले, बाळ, तोच तो पांडुपुत्र धनुर्धर राजकुमार अर्जुन आणि त्याला सूचना करताहेत तेच ते पूजनीय गुरुदेव द्रोण. धनुर्धर अर्जुन? असेना का? पण त्याला यापेक्षा ऐटदार वीरासन नाही का घालता येणार? एक विचार माझ्या मनात येऊन गेला. गुरुदेव द्रोण मात्र अशोक वृक्षासारखे भव्य वाटत होते. त्यांच्या अंगावरील शुभ्र वस्त्र त्यांच्या उंच शरीराला शोभून दिसत होती. आम्ही आखाड्यातील मार्गानं चौथऱ्याकडे चालू लागलो. भोवतीची पटांगणं पाहून उगाच अंगातील उष्णता आपोआप वाढत असल्यासारखं मला वाटायला लागलं. आपणही आत उतरावं नि मंडलं घेत आवेशानं गदेचे नि खड्गाचे प्रहार समोरच्या प्रतिस्पर्ध्यावर करावेत. आपणही नाठाळ घोड्यांना नमवून त्यांच्या तोंडातून फेस येईपर्यंत त्यांना दामटावं. हत्तीचं सोंड धरून त्याला पिसाळावा आणि त्याला दमवून शेवटी त्याच्या पाठीवरून आरूढ व्हावं. चौथऱ्यावर बसलेल्या त्या युवकाला दंडाला धरून उठवावं आणि वीरासन कसं ऐटदार घालायला हवं हे एकदा नीटपणे त्याला दाखवून द्यावं. मल्लविद्येच्या आखाड्यात उगाच रानवट रेड्यांसारखे फिऱ्या फेऱ्या मारणाऱ्या त्या दांडगट भीमाशी हौदा खेळून त्याची रगही जिरवावी. आम्ही धनुर्विद्येच्या त्या उंच चौथऱ्यावर आलो. वर बसलेल्या राजकुमार अर्जुनानं एक बाण सोडला.
समोरच्या दूरवरच्या लाकडी लक्ष्यात तो सपकन घुसला. गुरुवर्य द्रोणांनी त्याच्या पाठीवर एकदम थाप मारली आणि ते आनंदाने गरजले, साधू अर्जुना, पण जवळ जाऊन तुझा तो सूचीपर्ण बाण लक्ष्यात कितपत घुसला आहे ते नीट पहा. अर्जुन आज्ञाधारकपणे उठला आणि दमदार पावलं टाकीत लक्ष्याच्या दिशेनं निघून गेला. इतक्यात बाबा पुढं आले. चौथऱ्याखालीच उभं राहून त्यांनी गुरुवर्य द्रोणांना वंदन केलं. मी गुरुवर्य द्रोणांकडे पाहिलं. ते पश्चिमेकडे तोंड करून उभे होते. संध्याकाळची मावळती किरणं त्यांच्या दाट शुभ्र दाढीवर पडल्यामुळे ती रुपेरी रंगात चमकत होती. दाढीचे भरगच्च लांबसडक केस सरळ पोटापर्यंत उतरले होते. त्यातील काही बटा वाऱ्यामुळं इकडं तिकडं भुरकन उडत होत्या. कपाळावर, दंडावर नि उघड्या पोटावर भस्माचे पट्टे होते. भव्य कपाळावर वार्धक्यामुळं आठ्यांचं जाळं पसरलं होतं. नाक सरळ आणि तरतरीत होतं. त्यांच्या भुवयासुद्धा पांढऱ्या शुभ्र होत्या. त्याखालचे डोळे मात्र विलक्षण आत्मविश्वासानं तळपत होते. तरीही त्यात शांतता होती. मोठ्या आदरानं वाकून मी त्यांना वंदन केलं. त्या गुरुवर्यांच्या देखरेखीखालीच माझं युद्धशास्त्राचं अध्ययन व्हावं अशी बाबांची इच्छा होती. हा माझा पुत्र कर्ण, बाबांनी त्यांना सांगितलं. माझी फार मोठी अपेक्षा होती की माझ्या कानातील कुंडलांबद्दल ते आता मला काहीतरी विचारतील. पण निर्विकारपणे ते नुसतेच म्हणाले, तुझा पुत्र अधिरथा? मग आज युद्धशालेत कसं काय आणलंस त्याला? आपल्या चरणावर घालण्यासाठी. माझ्या चरणांवर कशासाठी? राजकुमारांबरोबर यालाही थोडंसं युद्धविद्येचं शिक्षण मिळालं तर? राजकुमारांबरोबर? अधिरथा, युद्धविद्या ही केवळ क्षत्रियांचं कर्तव्य आहे. तुझ्या पुत्राला हवं तर या युद्धशालेत शिष्य कर कृपांच्या पथकात. पण त्याला राजकुमारांबरोबर कसं येईल शिकता? बाबांचा चेहरा क्षणभर काळवंडला. काय बोलावं तेच त्यांना थोडा वेळ समजेना. शेवटी ते कसंतरी म्हणाले, जशी आज्ञा गुरुदेव. गुरुदेवांना परत वंदन करून आम्ही परतू लागलो. वाटेत राजकुमार अर्जुन लक्ष्यातील बाण काढून परतताना आम्हाला भेटला. मी त्याला निरखून पाहिलं. त्याचा रंग आकाशासारखा निळसर होता. हनुवटी भाल्याच्या टोकासारखी निमुळती होती. त्याचे पाणीदार डोळे दोन्ही कानशिलांकडं निरुंद निमुळते होत गेले होते. त्याचं नाक सरळ तरतरीत होतं. कपाळ थाळीसारखं भव्य होतं. भुवया रेखीव होत्या. त्याचा सगळा चेहराच कमालीचा बोलका होता. घंटेसारखा मधुर आवाज काढीत त्यानं बाबांना विचारलं, काय काका, आजच आलात का चंपानगरीहून? होय, या माझ्या पुत्राला कर्णाला घेऊन आलो. अर्जुनानं माझ्याकडं पाहिलं. माझ्या डोळ्यांपेक्षा माझ्या कानातील कुंडलांकडंच तो जास्त आश्चर्यानं पाहत असावा.
तो मला काहीतरी विचारणार होता, तेवढ्यात आकाशातून एक कसलं तरी वेटोळं आम्हा दोघांमध्ये येऊन सपकन आदळलं. आम्ही सर्वजण दचकून दोन पावलं मागं झालो. सर्वांनी काहीशा भीतीनं आणि बऱ्याचशा कौतूहल कौतु कुतूहलानं वर पाहिलं. वर राकट रंगाचा एक गरुड आपले धिप्पाड पंख फडफडवीत आकाशातून उभ्या आडव्या फेऱ्या मारीत होता. मध्येच आपली भरगच्च मान वाकडी करून किनारी दृष्टीनं खाली जमिनीकडे पाहत होता. एक श्यामवर्णी भुजंग अगदी निपचित पडला होता. त्याला परत उचलण्यासाठी बहुधा तो गरुड आकाशात फेऱ्या मारीत असावा. आकाशातून पडल्यामुळे बधीर झालेला तो सर्प थोडा वेळ तसाच पडून राहिला. पण क्षणाभरातच वळवळत त्यानं हाताच्या पंजासारखी फणा काढली. दोन तीन वेळा फुत्कार सोडत त्यानं आपले एडदार फणा इकडं तिकडं डोलविला आणि मग मात्र तो भिवून जीवाच्या आकांतानं वाटेल तशी वेडीवाकडी वळणं घेत वाट फुटेल तिकडं पळू लागला. विजेच्या गतीनं राजकुमार अर्जुनानं हातातील बाण धनुष्यावर चढविला नि तो त्या सुसाट धावणाऱ्या सर्पाचा वेध घे घेऊ लागला. एवढ्यात चौथऱ्यावरून कोणीतरी ओरडलं, अर्जुना, हात खाली कर. त्या आवाजात मोठी शक्ती होती. अग्नीचा फटका बसल्यासारखं अर्जुनानं हात खाली केला. बाणाच्या वेगानं धावणारा तो सर्प क्षणार्धातच कडेच्या दगडी तटात कुठं दिसेनासा झाला. चौथऱ्यावरून परत ध्वनी घुमला, अर्जुना, या यत्किंचित सर्पाला मारण्यापेक्षा प्रथम तुझ्या स्वतःमधल्या सर्पाला ठेचून काढ. क्रोधाचा सर्प महाभयानक असतो. दुर्बलांवर हात उचलू नकोस. आम्ही चौथऱ्याकडे पाहिलं. ते गुरुदेव द्रोण होते. एक उंच पण अत्यंत सौम्य चेहऱ्याचा युवक लगबगीनं अर्जुनाजवळ आला. त्याच्या पाठीवर हात ठेवत त्यानं त्याला अत्यंत मृदू स्वरात विचारलं, असं कसं एकदम धनुष्य उचललंस पार्था? अर्जुन गप्पच उभा राहिला. मी बाबांना तो उंच युवक कोण म्हणून डोळ्यांनीच विचारलं. ते माझ्या कानाजवळ हळूच पुटपुटले, ज्येष्ठ पांडव युधिष्ठर युधिष्ठिर. क्षणार्धातच त्या भव्य आखाड्यावरचे सगळे शिष्य अर्जुनाभोवती जमा झाले. सगळेजण एकदमच त्याला काय झालं, काय झालं असे प्रश्न विचारू लागले. मी त्या घोळक्यातून बाहेर आलो. आजूबाजूचा आखाडा बारकाईनं पाहू लागलो, कारण कारण उद्यापासून मला तिथं शिकायचं होतं. पण एकच प्रश्न माझ्या मनात एकसारखा घोळत होता, मला राजकुमारा कुमारांबरोबर का नाही शिकता येणार? गुरुदेव मघा म्हणाले की युद्धविद्या हे केवळ क्षत्रियांचं काम आहे. क्षत्रिय म्हणजे तरी काय? मी क्षत्रिय नाही काय? आणि नसल्यास होऊ शकणार नाही काय? माझं आणि क्षोणाचं नाव शाळेत नोंदवून आम्ही या भव्य महाद्वाराबाहेर आलो. बाबा काहीच बोलत नव्हते. शेवटी मीच त्यांना विचारलं, बाबा, मला का नाही राजपुत्रांबरोबर शिकता येणार? कारण तू क्षत्रिय नाहीस बाळ, ते म्हणाले. क्षत्रिय? क्षत्रिय म्हणजे काय?
जो राजकुलात जन्म घेतो तो क्षत्रिय. तू एका सूतकुलात जन्मला आहेस बाळ. समजावणीसाठी त्यांनी माझा खांदा हळुवारपणे थोपटला. कुल? राजकुलात जन्मणाऱ्यांना काय सहस्र हात असतात? त्यांनाच का एवढं महत्त्व? तुला कळायचं नाही ते. उद्यापासून नियमितपणे या शाळेत येत जा. जे जे मिळेल ते शिकत जा. त्यांच्या उत्तरानं माझं समाधान झालं नाही. माझं मन वेड्यासारखं महाराज धृतराष्ट्र आणि गुरुदेव द्रोण यांची तुलना करू लागलं. प्रेमभरानं माझा चेहरा आपल्या ओंजळीत घेऊन आपल्या नसलेल्या डोळ्यांनी माझी कुंडलं पाहण्याचा प्रयत्न करणारे या हस्तिनापूरचे महाराज धृतराष्ट्र कुणीकडं आणि माझ्या सुंदर कुंडलांचा साधा निर्देशसुद्धा न करणारे हे गुरुवर्य द्रोण कुणीकडं. खरोखरच या महाराजांपेक्षा हे गुरुदेव कितीतरी वेगळे वाटतात. काय तर म्हणे दुर्बलावर हात उचलू नकोस. सर्पाला दुर्बल मानणारे हे कौरवांचे गुरुदेव शहाणे की व्यवहारशून्य? त्यांना माहीत नव्हतं का काय तोच काळा सर्प क्षणार्धात त्या राजपुत्र अर्जुनाला काळानिळा करू शकला असता? अर्जुन आणि माझा एक सर्पपडाव ही घटना मात्र अनुभवच नव्हती काय? छे, मन तरी किती विचित्र असतं. तो केवळ योगायोग होता. पण गरुडाला पाहिलं की मला तो शोणाचा प्रश्न नेहमीच होता तसा आठवत होता. दादा, तू जाशील का रे गरुड पक्षासारखा उंच उंच? वेड्या शोना, मी प्रत्यक्ष पाहिलं आहे की कधी कधी त्या गरुडालासुद्धा आपल्या भक्ष्याच्या शोधासाठी कावळ्यासारखं या धरतीभोवती घोटाळावं लागतं. नाहीपेक्षा तो नक्कीच आकाशात नेहमी उंच राहिला असता. तुम्हाला कादंबरी वाचन कसे वाटते हे नक्की कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा व ते व इतरांनाही शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कादंबरी खूप सुंदर आहे, त्यात खूप शिकण्यासारखं आहे. त्यामुळे कादंबरीचे वाचन व्हिडिओ ऐकायला विसरू नका. धन्यवाद.